हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यात प्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणत असेल हे काय चालू आहे, तर बघा ज्या आंटी आहे मी आमच्या घरी येतात किंवा आम्ही त्यांच्या घरी जातो, तर ते आम्ही शेजारी शेजारीच राहतो. तर त्यांची ही केकची ऑर्डर होती. तुम्ही तर केकचा व्हिडिओ बघितला असेल, तर हा केक त्यांचा ऑर्डरचा होता. तर त्यांच्या तिथं मुलं ट्युशनला येतात, तर त्यांचं मुलं म्हणजे त्या मुलांचा शेवटचा दिवस होता ट्युशनचा. तर आंटी म्हणल्या आज मुलांचा शेवटचा दिवस आहे, तर थो थोडंसं सेलिब्रेशन वगैरे करायचं आहे, तर केक करून देणार का तू? तर मी म्हणलं हो बनवते मी. केकचं सामान पण ऑलरेडी प्रांजलच्या बड्डेचं होतं. तर मग म्हटलं चला बनवूया केक. तर मग इथं मी केक बनवला, त्यांना दिला आणि तो केक कसा झाला आहे ते तर तुम्ही ब्लॉग बघितला असेल केकचा. तर बघा इथं सगळे मुलं किती हॅप्पी आहे आणि अजून बरेच मुलं ॲबसेंट होते. तर प्रांजल पण बसली होती. प्रांजल तर, तर केकसाठी प्रांजल खूप वेडी होती आणि प्रांजलला होता केक खायचा. आणि तर मुलं जे आहे ट्युशनचे ते खूप म्हणजे लाजत होते व्हिडिओ वगैरे काढायला नाही का, फोटो वगैरे काढायला, परत सगळेजण एक बसायला. तर फायनली सगळ्यांचं फोटोशूट वगैरे झालं आणि बघा केक पण आपला मस्त सेट पण झालेला होता. जास्त वेळ काय सेट नाही झाला, एक अर्धा एक तास केक सेट झाला असेल. त्यानंतर सगळ्यांनी म्हणजे आंटीसोबत सेलिब्रेशन केलं. म्हणजे त्यांच्या आंटी ज्या आहे त्या स्कूलमध्ये टीचर आहे आणि मग त्यांचे स्कूलचेच मुलं आहे त्यांच्याकडे येतात ट्युशनला. तर मी पण गेले होते वरती केक वगैरे घेऊन मग, आणि मग तिथलं थोडंसं सेलिब्रेशन वगैरे मुलां मुलं पण बघतात व्हिडिओ. तर ते मग म्हटलं त्यांना म्हटलं सगळ्यांना मग ब्लॉग वगैरे बघा. तर ते म्हणले हो. त्यांनी त्या मुलांनी पण चॅनलला काही सबस्क्राईब केलं, पहिले पण काहींनी केलं होतं आणि बाकीच्यांनी नंतरून केलं. तर म्हटलं त्यांना म्हटलं ठीक आहे, चॅनलला व्हिडिओ येईल, तुम्ही सगळेजण बघा. तर मस्त सेलिब्रेशन वगैरे चालू होता आणि आंटी सगळ्यांना केक वगैरे भरवत होत्या, मुलांचं फोटोशूट वगैरे. आणि प्रांजलला पण केक खूप आवडतो आणि प्रांजल सगळ्यांचं बघत होती काय चाललंय काय नाही कसं वगैरे. तर आंटी बोलल्या केक पण छान झाला आहे, सुंदर आहे, टेस्टी आहे. तर ते तर मुलं विचारत होते तुम्ही केक कसं देतात कसं घेतात. त्यांना म्हणलं आपलं डिझाईन वगैरे आपल्याला जशी डिझाईन पाहिजे असेल तशा पद्धतीने केकची प्राईस पण वाढत जाते. जसं अर्धा किलोचं केक असेल, सिम्पल पाहिजे असेल तर त्याची प्राईस वेगळी असते. डेकोरेशन आपण जेवढं जास्त करू तेवढं प्राईस पण जास्त वाढत जाते. तर मुलांसाठी आंटीने त्यांनी मागवलं होतं वडापाव आणि केक पण होता सोबत आणि त्याच्यासोबत ज्यूस वगैरे पण होतं बनवलेलं. तर इथं चालू होतं आता मुलांसाठी प्लेट वगैरे लावायचं काम. तर वडापाव आणले होते सगळ्यांसाठी आणि केक पण कट करून ठेवला होता. तर प्रांजल पण खेळत होती आणि बघा इथं रिया बनवते सगळ्यांसाठी प्लेट. तर नऊ दहा मुलं होते, बाकीचे दहा सात आठ तर अबसेंट असेल, एवढे मुलं होते, सतरा अठरा मुलं असतात आंटीकडे. तर तर मग त्यांच्यासाठी वडापाव वगैरे चालू होता आणि आता इथं मनूचं चालू होतं.
चला देऊ सगळ्यांना.
तर बघा इथं मुलांसाठी प्लेट वगैरे आता तयार केले, एकत्रच सगळे एका मोठ्या डिशमध्येच सगळं काढले आणि मग चटणी वगैरे मिरची वगैरे सगळं एकत्रच ठेवले. हे बघून मला आमच्या सेंड ऑफची आठवण झाली, जेव्हा आम्ही दहावीला होतो, परत सातवीला होतो, दहावीला होतो, नंतर बारावीला, तेव्हा पण अशीच आमची कॉलेजमध्ये असेल किंवा स्कूलमध्ये असेल अशीच पार्टी व्हायची शेवटच्या दिवशी. तर दहावीला असताना असाच म्हणजे सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन करून सगळ्यांनी पार्टी ठेवलेली, टीचरनी सगळ्यांचे पैसे गोळा केले, मग सगळ्यांसाठी काहीतरी मागवलं. तर काय मागवलं परफेक्ट माझ्या आठवणीत नाही आहे, पण तो दिवस मला ह्या मुलांकडं बघून मला माझ्या शाळेची, माझ्या कॉलेजची आठवण झाली आणि म्हटलं बघा असंच आम्ही पण सेलिब्रेश क सेलिब्रेशन करायचो, पार्टी करायचो सगळेजण. आणि जेव्हा आमची दहावीचं शेवटचा दिवस होता शाळेचा, तेव्हा सगळेजण मस्त जेवण वगैरे केलं, नवीन कपडे, नवीन नंतर गाणे वगैरे, परत डान्स. आणि मग जेव्हा शेवटचा दिवस होता त्या दिवशी सगळं झाल्यानंतर आम्हाला म्हणजे रडू यायचं, रडायचो पण आम्ही मैत्रिणी मैत्रिणी नाही का, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी यायचं की हेच म्हणजे दहावी झाल्यानंतर कोण कुठं जाणार, कोण कुठं जाणार माहीत नसतं. आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या दिशेने वेगवेगळ्या दिशेने जातो, कोणाला काय करायचं कोणाला काय करायचं. दहावीपर्यंत सोबत असणारे दिवस, सोबतच्या फ्रेंड्स, तर ती एक आठवण येत होती मला त्या क्षणाला. तर प्रांजलचं आणि प्रांजलच्या आत्याचं चालू आहे बरं का, बेलासोबत खेळायचं, तिला साडी वगैरे घालायचं, तिला पण खूप हौस वाटते बेलाला, मस्त खेळती. तर त्यानंतर मग मुलांना पण दिलं त्यांचं जेवण वगैरे नाही का, नाश्ता दिला, जेवण तर नाही पण नाश्ता केला, सगळ्यांना दिलं आहे आणि ज्यूस वगैरे पण दिले सगळ्यांना. तर मुलं विचारत होते केक, त्यांना विचारलं केक कसा झाला आहे, तर सगळे सांगत होते केक चांगला झाला आहे, टेस्टी झाला आहे, यमी झाला आहे. तर ऑर्डर द्यायची असेल तर मुलं म्हणे मॅडम तुमचा नंबर द्या, म्हटलं तुम्ही मिसकडून घ्या नंबर, मग मिसला सांगा नाही तर. तर सगळेजण मस्त एन्जॉय करताय.